दों दों कमी पडलं ते सर्व लोक आहेत आणि काय नाही जमलं मुळे साहेब एकदम डोळ्यात घालून वाद सुरू झाला पाहिजे मानसिकतेमध्ये आहे मी जे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो नकार काय करायचं आपल्याला हा चाळीस गावचा भांडू ना वयचा प्रश्न मग उद्याचं माणूस मागवा पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं कमी आहेच बँक माझे उघडेच सर पण चांगला संदेश

उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललंय चिंता करायची नाही परंतु शहर जर एखाद्या चांगल्या मार्गाने जर जात असेल तर त्याला सहकार्य करण्याची भूमिका ही प्रत्येकाची असेल मंडळाच्या अध्यक्षाचं विनंती काय शांतपणा शिकवायला लागलं आम्हाला आता आम्ही तर दहा हजार रुपये देऊन बसलो त्या डीजेवाल्याला भाऊ दहा हजार गेले तर हजार परत त्याचा एखाद्याचं पाच वर्षाचा पोराचं जर कान भैरे झाला ना तो ऐंशी ठर एखाद्या त्या हार्टनी एखादा जर गेला ना तर त्याचा संसार सरू होईल काही त्या ठिकाणी